नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं. शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत. जी काही सामायिक क्षेत्र असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. त्याचबरोबर एखादा व्यक्ती मयत असेल, एखाद्या घरातील कुटुंबातील व्यक्ती मयत असेल, त्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झाले नाही. मग फार्मर I D काढत असताना नेमके कोणाची काढली पाहिजेत, कोणाचे डॉक्युमेंट दिले पाहिजेत, काय डॉक्युमेंट दिले पाहिजेत आणि नुकसान भरपाईची रक्कम आपल्या खात्यावर कधी जमा केली जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईचे पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्या पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही एकतीस जिल्हे होते त्या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता दोन दिवसात काही पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे आणि यापूर्वी सुद्धा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झालेली आहे, परंतु आतापर्यंत आपल्याला पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. कारण तर एका शेतकऱ्यांच्या सामायिक क्षेत्रामध्ये एक किंवा दोन किंवा तीन म्हणजे काय होते, एखाद्या वेळेस बहीण असते, भाऊ असते, मुलगा असते, वडील असते आणि अशा पद्धतीने सामायिक क्षेत्रधारक असतात. आता सामायिक क्षेत्रधारक असल्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम तर एका शेतकऱ्यांना मिळणार आहे, बाकीच्या शेतकऱ्यांची सहमती घेतली जाणार आहे. परंतु त्यासाठी जे काही सामायिक क्षेत्रधारक जेवढे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांची फार्मर I D महत्वाची असणार आहे. आता एका शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली, दुसऱ्या शेतकऱ्यांनी जर फार्मर I D नाही काढली तर एकाही शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्यासाठी आपण फार्मर I D काढत असताना जे काही सामायिक क्षेत्रधारकामध्ये जे काही शेतकरी आहेत, जे काही सामायिक क्षेत्रधारकाचे हिस्सेदार आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांची आपण फार्मर I D काढली पाहिजे. आणि फार्मर I D काढल्यानंतर आपण एका शेतकऱ्यांनी जे काही इतर शेतकरी असेल, एका कुटुंबातील व्यक्तींना सहमती द्यायची आहे, त्याच्यासोबत बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स आणि सहमती पत्राचा एक फॉर्म आहे, फॉर्मॅट आहे, ते आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण तलाठी यांना ते फॉर्मॅट द्या, ती माहिती द्या आणि माहिती दिल्यानंतर तुमच्या खात्यावरती लगेच पैसे मिळतील. म्हणजे ज्या पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याने फार्मर I D काढत असताना एखाद्या जरी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी फार्मर I D नाही काढली तर मात्र कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही. म्हणून म्हणतो जेवढे शेतकरी आहेत त्या शेतकरी शेतीमध्ये जेवढे शेतकरी सामायिकधारक आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची फार्मर I D काढणं बंधनकारक असणार आहे. फार्मर I D काढा, लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. आजचं सकाळचं उदाहरण घेतो. एका शेतकऱ्यांची मी आज फार्मर I D काढली, त्याच्या बहिणीची फार्मर I D नव्हती म्हणून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात नव्हते आणि मी फार्मर I D काढल्यानंतर लगेच तात्काळ दहा ते पंधरा मिनिटात त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. अशा पद्धतीने जर आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील, आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नसतील तर निश्चितच हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. यादीत जे काही नाव असेल त्या यादीच्या नावाप्रमाणे जेव्हा जे काही जे, जे काही शेतकरी पात्र असतील त्या शेतकऱ्यांची जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती आणि तलाठी, कृषी अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्या पैशाचं वाटप सुरू झालेले आहे. कोणत्याही प्रकारचा शेतकरी यामध्ये वंचित राहणार नाही याची सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दखल घेतली जात आहे. आज आमच्या हिंगोली जिल्ह्यातील जे काही जिल्हाधिकारी आहेत श्री माननीय राहुलजी गुप्ता सर यांच्या माध्यमातून सुद्धा यापूर्वी सुद्धा काही माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जात आहे. निश्चित राहा, तुमच्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.